नमस्कार मंडळी, अकरा नोव्हेंबरपासून या काही राशींचं भाग्य चमकणार. दहा वर्षानंतर गुरु आणि शुक्राचा शतंक योग देणार प्रचंड पैसा, परदेशात जाण्याची संधी मिळणार. वैदिक कॅलेंडरनुसार ग्रह वेळोवेळी भ्रमण करतात आणि शुभ आणि राजयोग निर्माण करतात, ज्याचा मानवी जीवनावर आणि देश आणि परदेशात प्रभाव पडतो. मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी शुक्र आणि गुरु शंभर अंशच्या कोनीय स्थितीत असतील, ज्यामुळे शतंक योग निर्माण होईल. हा योग काही राशींना सौभाग्य आणू शकतो. याही व्यतिरिक्त या राशींच्या उत्पन्नात वाढ आणि करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, या शतंक योग खूपच फायदेशीर ठरणार आहे या काही राशींसाठी. या राशींच्या जीवनात येईल अपार आनंद, सकारात्मक बदल त्यांच्या आयुष्यामध्ये घडताना दिसणार आहेत. त्याच राशींबद्दल चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली ras आहे ती म्हणजे धनुरास. शतंक योग धनुराशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुमचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उदयास येतील. तसेच व्यावसायिकांना नवीन करार आणि व्यवहार यशस्वी होतील. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि वाढत्या जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता देखील आहे. शिवाय गुंतवणूक आणि बचतीचे सकारात्मक परिणाम देखील मिळतील. त्यासोबतच या काळात बेरोजगार व्यक्तींना नोकरी मिळू शकते. त्यासोबत तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर वर्षानुवर्ष अडकलेले तुमचे एखादे काम देखील या काळामध्ये यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसेल. तसेच या शतंक योगामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती देखील झालेली पाहायला मिळेल. तसेच धनलाभाचे योग देखील तुम्हाला आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम असेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण असेल. त्यानंतरची ras आहे ती म्हणजे कर्क ras. कर्क राशीच्या लोकांसाठी शुभ काळ हा ठरू शकतो. या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता देखील खरेदी करू शकता. तसेच तुमच्या करिअर आणि व्यवसायातही सकारात्मक बदल दिसून येतील. प्रलंबित निधी मिळाल्याने तुमची आर्थिक परिस्थिती देखील मजबूत होईल. गुंतवणूक आणि भागीदारीमध्ये यश मिळेल. तसेच तुमच्या कुटुंबात शांती, आनंद नांदेल. या काळात तुम्ही देशात किंवा परदेशात प्रवास देखील करू शकता. हा प्रवास तुमच्यासाठी फायदेशीरच ठरेल. तसेच तुम्हाला कर्ज देखील मिळू शकते. त्याचबरोबर तुम्हाला मानसिक ताणतणावापासूनही या काळामध्ये आराम मिळेल. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्याचबरोबर हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त राहणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे.
त्यानंतर वळूयात पुढची ras, ती म्हणजे कन्या ras. शतंक योग तुमच्यासाठी खूपच शुभ ठरू शकतो. या काळात तुमचे धैर्य आणि शौर्य वाढेल. तुम्ही समाजात अधिक लोकप्रिय व्हाल. या काळात तुम्हाला प्रलंबित निधीसुद्धा सहज मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांकडूनही तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि तुमचा आदर वाढेल. त्याचबरोबर जुन्या प्रकल्पांमधून यश मिळण्याची शक्यता देखील आहे. वैयक्तिक संबंधांमध्ये समजूतदारपणा आणि सहकार्य प्रबळ राहील. त्याचबरोबर या काळात नवीन नोकरी, वाहन किंवा मालमत्ता मिळण्याची शक्यता देखील आहे. याही व्यतिरिक्त तुमचे आरोग्य सुधारेल आणि नवीन आकांक्षा निर्माण होतील. तुमच्या जीवनात स्थिरता आणि आदरही वाढेल. त्याचबरोबर कुटुंबासोबत वेळ घालवल्याने मानसिक समाधान देखील मिळेल. आध्यात्मिक लाभ होतील. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. पूजा किंवा प्रवासातून सकारात्मक ऊर्जा देखील मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये खर्चावर नियंत्रण ठेवण्याची जास्त गरज आहे. त्यानंतरची पुढची ras आहे ती म्हणजे mesh ras. मेष राशीच्या लोकांसाठी शतंक योग खूपच फायदेशीर ठरू शकतो. आर्थिक लाभ तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतात. दीर्घकाळ अडकलेले पैसे देखील परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणूक देखील तुम्ही या काळामध्ये करू शकता किंवा व्यवसाय विस्तारासाठी वेळ देखील अनुकूल आहे. करिअरमध्ये नवीन नोकरीच्या संधी किंवा प्रमोशन देखील मिळू शकते. सहकार्यांचे आणि वरिष्ठांचे समर्थन देखील मिळेल. त्याचबरोबर आत्मविश्वास देखील वाढेल. त्याच आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. मनातील संकोच दूर होईल. स्वतःवर विश्वास ठेवून नवीन निर्णय घेण्यास मदत मिळेल. त्यासोबतच कौटुंबिक जीवन सुखमय राहील. घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. त्याचबरोबर अति आत्मविश्वासाने किंवा घाईने घेतलेले निर्णय मात्र टाळावे लागतील. आर्थिक व्यवहार नीट तपासून करा. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योग देखील प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. त्यानंतरची पुढची आणि शेवटची ras आहे ती म्हणजे तूळ ras. तूळ राशीच्या लोकांसाठी शतंक योग अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या काळामध्ये शिक्षण व प्रशिक्षण यामध्ये तुम्हाला यश मिळेल. उच्च शिक्षण, नवे अभ्यासक्रम किंवा प्रशिक्षणाची वेळ देखील अनुकूल आहे. संशोधन किंवा बौद्धिक कामातही यश मिळेल. त्यासोबतच परदेश प्रवास यशस्वी होतील. नोकरी किंवा शिक्षणासाठी परदेशाची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. दस्तऐवज व्यवस्थित ठेवा. करिअरमध्ये, व्यवसायामध्ये विस्तार होऊ शकतो. भागीदारी किंवा नवे प्रकल्प सुरू सुरू करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जात आहे. या काळामध्ये तुम्हाला मानसिक समाधान प्राप्त होईल. त्यासोबतच आध्यात्मिक साधना, ध्यान किंवा योग यामुळे मानसिक शांतता आणि आत्मबळ देखील वाढेल. तसेच काळजी घेण्याची गरज आहे ती म्हणजे अतिउत्साही होऊन वेळ व पैसा वाया घालवू नका.
तसेच ठोस नियोजनबद्ध काम करा. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तसेच हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला चारही बाजूने यश मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमच्या मित्रांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. त्याचबरोबर तुम्ही या काळात तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत चांगला वेळ घालवताना दिसणार आहात. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या शतंक योगाचा लाभच लाभ प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडणार आहे. त्यांच्या आयुष्यात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.